आपली निशाणी शिवसेना, शिवसेना, आपली निशाणी शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचा जय. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचा.
आज रविवारी डहाणू विधानसभा क्षेत्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये भाजपसह इतर पक्षातील अनेक कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश झाला. माजी मुख्यमंत्री व सध्या उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या कार्याला व विकासात्मक भूमिकेला प्रभावित होऊन अनेक जिल्हा परिषद गटातील इतर पक्षांसह आपला मित्रपक्ष भाजपचे कार्यकर्त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमात जिल्हा प्रमुख कुंदन सं संपर्क प्रमुख केदार काळे, डहाणू विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील इभाड, उपतालुका प्रमुख नरेश राऊत, विभाग प्रमुख अशोक गांगड, सहप्रमुख नगरसेवक आणि इतर डहाणू विधानसभा विभागातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जयवंत नारले, मनोज दिंबल.
इकडून.
वेळ झाल्यानंतर तुम्हाला जर कोणाला वैयक्तिक फोटो साहेबांसोबत काढायचा असेल तर वेळ मिळेल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. हा, फक्त पहिले आता पहिले पक्षप्रवेश घेऊया सगळ्यांचा आणि त्याच्यानंतर मग आपण कॉमन फोटो, कोणाला वैयक्तिक फोटो घ्यायचा तुम्ही घेऊ शकता.
आपली निशाणी.
प्रक्रिया चालू केली, त्याबद्दल शिवसेनेतर्फे मी आपल्याला सर्वात आभार मानतो आणि धन्यवाद देतो. खूप जणांना माहिती आहे, आपण शिवसेनेच्या विरोधात काही निवडणुका लढल्या असतील, कधी मित्रपक्ष म्हणून एकत्र पण आपण.
जय भवानी. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना, शिवसेना, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.